नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. माझ्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती मी एक कोर्स लॉन्च केलेला आहे, ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामधील आज आपण लेसन नंबर 39 इथे स्टडी करणार आहोत आणि त्याचं टायटल आहे प्रेपोजिशन्स. तर सुरुवात करूया लेसन नंबर 39, प्रेपोजिशन्स. सगळ्यात सुरुवातीला आपण मिनिंग ऑफ प्रेपोजिशन बघूया. प्रेपोजिशन एक पार्ट ऑफ स्पीच आहे आणि याचा अर्थ काय होतो हे आपण समजवून इथे घेऊयात. बघा काय आहे first point. A preposition is a word placed before a noun or pronoun to show its relationship with another word in the sentence. म्हणजेच काय, प्रेपोजिशन हा एक असा वर्ड आहे, असा शब्द आहे की जो नाऊनच्या किंवा प्रोनाऊनच्या अगोदर यूज केला जातो. आणि हे काय सांगतं आपल्याला प्रेपोजिशन, तर रिलेशनशिप कशाची, की पहिला जो वर्ड असेल त्याच्या नंतरच्या वर्ड सोबत याचा काय संबंध आहे आपल्या लक्षात येतं. आणि हे समजून घेण्यासाठी आपल्याला वेगवेगळे एक्झाम्पल्स इथे बघणं गरजेचे आहे. तर आपण समजून घेऊयात की प्रेपोजिशन रिलेटेड बाकी प्रॉपर्टीज काय आहेत. आता बघा, it often shows direction, place, time, cause, manner or possession. याचा अर्थ प्रेपोजिशन हे काय सांगतं आपल्याला, डायरेक्शन दाखवतं, प्लेस दाखवतं, टाइम दाखवतं, कॉज दाखवतं, मॅनर दाखवतं किंवा पजेशन. डायरेक्शन म्हणजे काय, कुठल्या दिशेनं. प्लेस म्हणजे काय, ठिकाण. टाइम म्हणजे काय, तर वेळ. कॉज म्हणजे काय, कारण. मॅनर म्हणजे काय, मेथड, कुठल्या पद्धतीने. पजेशन म्हणजे काय, कोण ओनर आहे, कुणाच्या मालकी हक्काचं आहे, हे दाखवण्याचं काम प्रेपोजिशन करत असतं. तर हे वेगवेगळे त्याचे फंक्शन्स आहेत. तर इथे आपण समजून घेऊया. एक एक्झाम्पल दिलेलं आहे, काय दिलंय बघा, the book is on the table. आता हे एक्झाम्पल व्यवस्थित समजून घ्या. आता इथे ऑन जे आहे हे प्रेपोजिशन आहे. आता यातलं जर तुम्ही ऑन कट केलं तर सेंटेन्स रीड करून बघा, the book is the table, म्हणजे याचा सेन्स राहत नाही, या सेंटेन्सला सेन्स राहत नाही. म्हणजेच काय, बुक आणि टेबल या दोन शब्दांमधलं रिलेशन काय आहे बघा, हे रिलेशनशिप इथे यूज केलंय आपण. बघा रिलेशनशिप काय आहे हे कशामुळे क्लिअर होतं, तर ऑन या प्रेपोजिशनमुळे. म्हणजे the book is on the table याचा अर्थ बुक आणि टेबल याच्यामध्ये काय समजतंय आपल्याला, तर त्या टेबल वरती हे बुक आहे. म्हणजे रिलेशनशिप कशाची दाखवली आपल्याला इथे, तर प्लेस दाखवले. प्लेस हे बघा इथे लिहिलंय आपण प्लेस, तर आपल्याला यावरनं प्लेस लक्षात येतं. So on shows the relationship between book and table.
तर अशा पद्धतीने प्रेपोजिशन्स हे असे वर्ड्स आहेत की ज्याचा आपण यूज करतो रिलेशनशिप दाखवण्यासाठी एका शब्दाची दुसऱ्या शब्दासोबत आणि तो नाऊन किंवा प्रोनाऊनच्या अगोदर प्लेस केला जातो. आता आपण Usages ऑफ प्रेपोजिशन्स बघूया की हे जे प्रेपोजिशन्स आहेत याचा यूज कुठे केला जातो, उपयोग कुठे केला जातो. तर बघा, number 1, place or position shows where something is located. म्हणजेच काय, काही प्रिपोजिशन्स असे आहेत की त्यांचा उपयोग आपण एखाद्या गोष्टीचं ठिकाण, प्लेस काय आहे, हे लोकेशन काय आहे हे दाखवण्यासाठी करतो. Examples बघा, the cat is under the chair. आता अंडर हे जे आहे इथे आपल्याला प्लेस दाखवतोय, कशाचं, कॅटचं. तर कशा खाली आहे, चेअर खाली. याचा अर्थ आपल्याला इथे कॅटचं कुठलं लोकेशन आहे हे इथे समजतं, कशामुळे, अंडर या प्रेपोजिशनमुळे. सेकंड बघा example, the clock is on the wall. आता जी क्लॉक आहे कशावरती आहे, वॉलवरती आहे. तर यामध्ये डीपमध्ये आपल्याला जसं की हॉरिझॉन्टल आहे की व्हर्टिकल आहे की अंडर आहे यामध्ये आता सध्या बघायचं नाहीये. जेव्हा आपण कन्फ्युजिंग प्रिपोजिशन्स किंवा जे बघणार आहोत त्यावेळेस यावरती आपण चर्चा करणार आहोत. आता फक्त इथे एक लक्षात घ्यायचंय, क्लॉकची पोझिशन ही वॉलवरती आहे, लोकेशन वॉलवरती आहे, ऑन झालं इथे प्लेस किंवा पोझिशन दाखवणारं प्रेपोजिशन. तर आपण सगळ्यात पहिला उपयोग बघितला, प्लेस किंवा पोझिशन दाखवण्यासाठी प्रिपोजिशनचा उपयोग होतो, त्याचे आपण दोन Examples बघितले. सेकंड बघा, टाइम म्हणजे वेळ दाखवण्यासाठी देखील या प्रिपोजिशनचा उपयोग होतो. उदाहरणार्थ काय दिलेलं आहे ते बघूया. त्या अगोदर it indicates the time of an action or event. एखाद्या घटनेचा, एखाद्या इव्हेंटचा वेळ सांगण्यासाठी प्रिपोजिशनचा यूज होतो. Examples बघा, we will meet at 6 PM. आता इथे काय दिलंय, टाइम दिलाय, कशाचा, भेटण्याचा. किती वाजताचा आहे, 6 PM. आणि कशाचा यूज केलेला आहे इथे, ऍटचा. ऍट हे प्रिपोजिशन आहे. त्यानंतर बघा, he was born in December. आता इथे इन कुठल्या महिन्यामध्ये जन्म झाला त्याचा, डिसेंबर महिन्यामध्ये. हे कशावरनं कळतं आपल्याला, इन वरनं. तर इथे लक्षात घ्यायचंय की ऍट आणि इन हे दोन्ही देखील इथे आपल्याला टाइम दाखवण्याचं काम करतायत. आता काही ठिकाणी आपल्याला ऍट आणि इन प्लेस हे दाखवतात. सांगण्याचा उद्देश असा, काही प्रेपोजिशन्स असे आहेत की जे आपल्याला प्लेस प्रेपोजिशन म्हणून यूज करता येतात आणि टाइम प्रेपोजिशन म्हणूनही यूज करतात. फक्त ते तुम्हाला त्या कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये यूज केलेले आहेत त्यावरच लक्षात येणार आहेत. नेक्स्ट आपण बघूया थर्ड युसेज ऑफ प्रेपोजिशन.
डायरेक्शन ऑर मुवमेंट म्हणजे आपल्याला कुठल्या डायरेक्शननं काय होतंय. Shows movement from one place to another, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी. She walked into the room म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हे दाखवण्याचं काम इन टू डायरेक्शन दाखवणं, बरोबर. He ran towards the gate, तो धावतोय कुठे? टुवर्ड्स कशाकडे? गेटकडे. लक्षात घ्या, म्हणजे हे दोन्ही जे आहे इन टू आणि टुवर्ड्स हे आपल्याला डायरेक्शन किंवा मुवमेंट दाखवण्याचं काम करतायत. म्हणजे प्रेपोजिशनचा यूज हा डायरेक्शन किंवा मुवमेंट दाखवण्यासाठी करण्यात येतो. नंबर 4 बघा, मॅनर, मीन्स ऑर मेथड. कुठल्या पद्धतीने, मीन्स म्हणजे एजंट, मेथड म्हणजे कुठल्या प्रोसेसने, कुठल्या पद्धतीने काय घडतंय हे दाखवण्याचं काम हे प्रेपोजिशन्स करतात. Shows the way something is done or the instrument used. आता इथे बघा, He came by bus. आता इथे काय दाखवलंय आपल्याला? मीन्स दाखवलंय. मीन्स कशाने, by using what. So by झाला इथे काय मॅनर किंवा मीन्स ऑर मेथड याच्या अंडर, या फंक्शनच्या अंडर येणार. म्हणजे मीन्स काय आहे, तर बाय हे बायचा इथे आपण प्रेपोजिशन म्हणून कसा उपयोग होतो हे बघितलं. त्यानंतर she cut the paper with scissors. आता इथे प्रोसेस लक्षात घ्या, कशाचा यूज करून? सीझर्सचा. तर विथ देखील काय झालेलं आहे? प्रेपोजिशन. तर इथे आपण चार पद्धतीचे उपयोग बघितलेले आहेत प्रेपोजिशनचे. नंतर बघा, कॉज, रिझन ऑर पर्पज म्हणजेच काय? कारण किंवा हेतू दाखवण्यासाठी प्रेपोजिशनचा उपयोग केला जातो. It explains the cause or purpose behind an action. म्हणजे काय कारण आहे एखादी ऍक्शन घडण्याचं. बघा, the match was delayed because of the rain. आता इथे because of मुळे आपल्याला काय लक्षात येत आहे? कुठल्या गोष्टीचं काय, तर कॉज, कारण लक्षात येत आहे, रिझन लक्षात येत आहे. म्हणून याचा उपयोग कशासाठी केला जातो? कॉज किंवा रिझन सांगण्यासाठी. He was praised for his honesty. आता इथे फॉर आपल्याला पर्पज दाखवतोय. He was praised म्हणजे त्याचं काय केलं गेलं? स्तुती केल्या गेली. कशासाठी केल्या गेली त्याचंही कारण दिलं. म्हणजे इथे आपल्याला पर्पज लक्षात येतोय, हेतू लक्षात येतोय. त्यानंतर बघा नंबर 6 काय युसेज आहे? It shows ownership or relationship. एक ओनरशिप किंवा रिलेशनशिप दाखवण्यासाठीचं काम याचं केलं जातं, प्रेपोजिशनचा यूज केला जातो. The cover of the book is red. कशाचा कव्हर? तर पुस्तकाचा. Cover of the book is red. आता हे ऑफ जे यूज केलंय हे आपल्याला काय दाखवतंय? यातली रिलेशनशिप काय आहे. त्यानंतर a friend of mine helped me, इथे देखील रिलेशनशिप दाखवण्यात आलेली आहे. तर हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे, कुठल्या पद्धतीने याचा पजेशन दाखवण्यासाठी यूज केला जातो. आपण नेक्स्ट बघूया usages of prepositions. Agency or agent.
Agency or agent म्हणजेच काय? Use especially in passive voice to show the doer of the action. Passive voice मध्ये याचा यूज होतो या पद्धतीच्या प्रेपोजिशनचा आणि त्यामध्ये काय दाखवण्यासाठी की यामध्ये डुअर ऑफ the action कोण आहे. The poem was written by Tagore. आता पोयम लिहिली, पण कोणी लिहिली आहे? टॅगोरांनी लिहिली आहे. मग बायचा उपयोग तिथे केला जातो as an agent to show who is the agent over here. Second बघा, the building was designed by a famous architect. इथे देखील काय दाखवलं गेलेलं आहे? तर कुणी डुअर ऑफ the action कोण आहे? अ फेमस आर्किटेक्ट. एजंट कोण आहे? म्हणजे इथे देखील याचा उपयोग या पद्धतीने केलेला आहे. त्यानंतर number 8, support or opposition. The shows agreement or disagreement. काही प्रेपोजिशन्स असे आहेत की ज्याचा उपयोग हा अग्रीमेंट किंवा डिसअग्रीमेंटसाठी केला जातो. याचे एक्झाम्पल्स दिलेले आहेत, बघा काय आहे. They voted for the proposal, म्हणजे अग्रीमेंट आलं, फॉर आहे preposition. He stood against the decision, against आलं म्हणजे अपोजिशन आलं, अगेन्स्ट देखील इथे प्रेपोजिशन आहे. आपण आता टाइप्स ऑफ प्रेपोजिशन्स बघूया. आतापर्यंत Usages आपण डिस्कस केलेले आहेत प्रेपोजिशनचे. आता टाइप्स ऑफ प्रेपोजिशन्स काय आहेत बघा. इथे एक टेबल दिलेला आहे. टाईप ऑफ प्रेपोजिशन दिला एका कॉलमला आणि दुसऱ्याला कॉमन प्रेपोजिशन्स दिले आहेत. प्रेपोजिशन्स ऑफ प्लेस कुठले दिलेत का बघा इथे, in, on, at, under, over, behind, beside. Prepositions of time, at, on, in, since, for, during, by. Prepositions of direction, to, into, onto, out of, from, towards. Prepositions of manner, by, with, like, as. Prepositions of cause or reason, because of, due to, for. Prepositions of agent, by. Prepositions of possession, of आणि with. Compound prepositions, because of, in front of, on account of. आणि फ्रेझल प्रेपोजिशन्स आहेत बघा, according to, due to, in spite of, with regard to. विद्यार्थी मित्रांनो, फक्त टाइप्स माहिती असून फायदा नाही, याचे Usages काय आहेत, कुठल्या पद्धतीने याचा यूज होतो, याची तुम्हाला प्रॅक्टिस करणं फार गरजेचे आहे आणि त्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज जी आहे ती फार महत्वाची ठरणार आहे. यावरच आधारित मी टेस्ट फ्री काही दिलेले आहेत आणि काही पेड आहेत, त्या देखील तुम्ही इथे घेऊ शकता. अतिशय महत्वाचा असा टॉपिक आहे, कारण प्रेपोजिशन्स हा सगळ्यात टफ असा टॉपिक आहे English Grammar. तर आपण बघूया Examples ऑफ प्रेपोजिशन्स. काही एक्झाम्पल्स आपण इथे बघूया. The cat is on the sofa, on. We met at the restaurant, at. He walked into the room quietly, into. The keys are under the pillow, under. She arrived after lunch, after. They sat beside each other, beside. The letter is from my uncle, from. She jumped over the fence, over. He came by car, by.
तर इथे आता आपल्याला परत त्याचे Functions जे आहेत त्यानुसार तुम्ही त्याला कॅटेगराईज करू शकता. कुठलं प्लेस दाखवतं, कुठलं आपल्याला टाइम दाखवतं, कुठलं आपल्याला फॉर एक्झाम्पल मुवमेंट दाखवतं, एजंट दाखवतं, हे फार महत्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सेशनमध्ये आपण प्रेपोजिशन्स डिस्कस केलेले आहेत, प्रेपोजिशनचा मिनिंग डिस्कस केलेला आहे, त्याचे Functions डिस्कस केलेले आहेत, म्हणजे Usages काय आहेत, त्यानंतर त्याचे टाइम्स बघितले आणि त्याचे Examples बघितले. हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, त्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित व्हिडिओ सेशन्स बघा आणि समजावून घ्या. So thank you for attending this session. Thank you so much.